त्यावेळेला त्यांनी मोठे मोठे निर्णय कसे घेतले होते आणि त्या निर्णयाच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले.
हं.
आपण एक निर्णय घेतो, नंतर विचार करतो आपण बरोबर केलं की नाही, मग परत पुढे जातो, परत पाठी जातो.
खरं आहे.
त्यांनी घेतले निर्णय. असं म्हणतात ना की तुम्हाला एक त्याची प्राईस पे करायलाच लागते प्रत्येक निर्णयाच्या.
लागते.
काहीही चांगली गोष्ट एका प्राईस टॅगशिवाय येत नाही आपल्याकडे.
येत नाही.
तर आपण इझिली आज आपण बोलून जातो नेपोटिझम, नेपोकिड आहे, हे हे ते, पण ते खरं नाही आहे.
खरं आहे.
कारण मी पप्पांकडे गेले होते त्यावेळेला की मला सविताच्या वेळेला.
trupti toradmal आपल्याबरोबर आहे. अ, तृप्तीशी आपण गप्पा मारूयात आणि जाणून घेऊयात तिचा प्रवास कसा होता. अ, सर्वप्रथम आपलं मराठीवर तुझं खूप खूप स्वागत आहे.
जय शिवराय.
जय शिवराय. ही भूमिका तुझ्यापर्यंत कशी आली?
कशी आली? माझ्या आईवडिलांच्या पुण्याईने आली.
<laughs>
<laughs> तर मी दिग्पाल सरांबरोबर आधी काम केलं होतं फतेह शिकस्तमध्ये. तर त्यावेळेला मला ऐतिहासिक चित्रपट आवडतात. त्यांना मी सांगितलं होतं, आम्हाला दोघांना एक अवॉर्ड मिळालं होतं, सवितासाठी मला मिळालं होतं, त्यांना फर्जंदसाठी मिळालं होतं.
हो हो.
तर आमचा ऋणानुबंध तेव्हापासून आहे की आम्ही स्टेजवर होतो, मी त्यांना सांगितलं कारण मला ऐतिहासिक चित्रपट आवडतात म्हणून मला असं मनापासून वाटलं त्यांच्याबरोबर काम करायचं आहे. आणि ते फक्त ऐतिहासिक चित्रपट नाही बनवत तर हिस्ट्री रिक्रिएट करतात आणि त्यात मला जगायला आवडेल असं मला वाटलं होतं.
हं. खरं.
त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं मला तुमच्याबरोबर काम करायचं आहे. ते म्हणाले हो. पंधरा दिवसात त्यांचा फोन आला आणि म्हणाले सत फतेह शिकस्तबद्दल, आणि मला म्हणाले मी माझा शब्द ठेवला, आपण काम करतोय.
अरे वा.
तर तेव्हापासून माझा एक प्रवास त्यांच्याबरोबर सुरू झाला आणि त्यांच्याबरोबर काम करताना मला त्यांची काम करण्याची पद्धत खूप आवडली. खूप अभ्यास करून ते काम करतात आणि शिकवतात, त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळतं.
ओके.
त्याच्यामुळे त्यांनासुद्धा माझी पद्धत आवडली, कारण मला मी सांगितलं मी खूप स्टि स्टुडियस आहे, मेहनती आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा खूप अभ्यास करते प्रत्येक गोष्टीचा.
हं, हं.
तर ते मला म्हणाले होते की आपण काम करूया परत. आणि त्यावेळेला तो रायबागांचा रोल तर मला खूपच आवडला होता. आणि त्या तेव्हापासून आमचा कॉन्टॅक्ट होता, पण त्याच्यानंतर त्यांचा फोन आला.
ओके.
त्यावेळेला मी काय कशाला काय विचारलंसुद्धा नाही. मी त्यांना जाऊन भेटले आणि महाराणी छत्र महाराणी येसुबाईंचा रोल म्हटल्यानंतर आनंद तर म्हणजे स्वराज्याच्या लक्ष्मीचं काम करायला कोणाला वाय आवडणार नाही.
गगनात मला आवडणार नाही.
तर खूप आनंद झाला, पण त्याच्याबरोबर जबाबदारी असते आणि जबाबदारी की आपण त्या रोलला न्याय दिला पाहिजे. इतके इतक्या मोठ्या मोठ्या स्त्रिया होऊन गेल्यात आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात, त्यांना जिजाऊ आऊसाहेबांसारख्याच महाराणी येसुबाई आहेत असं मला वाटतं.
खरं आहे.
त्यांचं ते एक रूप आहे, कारण त्यांच्यानंतर त्यांनीच राज्यकारण सांभाळलं आणि त्यांचंच एक रूप त्यांनी मी अभ्यास करताना त्यांना डोळ्यासमोर ठेवलं होतं.
होय.
कारण ते एक माझ्यासमोर एक रोल मॉडेल असं होतं. त्यांचं डोक्यात ठेवून मी अभ्यास सुरू केला आणि अभ्यास करताना दिग्पाल सर होतेच, त्यांनी खूप मदत केली. आणि पण एक वीर पत्नी, एक वीर स्नुषा, एक वीर माता आणि एक वीर कन्या, हे सगळं जमून हा अभिनय करायचा आणि तो सुद्धा डोळ्यातून, ते माझ्यासाठी सगळ्यात चॅलेंजिंग होतं. त्याच्यावर मला अभ्यास करायला लागला की हे मी कसं दाखवू शकते आणि ते डोळ्यातनंच दाखवायला दाखवायचं होतं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे दिग्पाल सरांची मदत घेतली. आमचे शामरावजी आहेत त्यांच्याकडनं हे केलं, लँग्वेज, कारण बोलती भाषा नसल्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही भाषा शिक शिकलो.
ओके.
भाषावर भाषेवर एकदा कमांड आलं तर बऱ्याच गोष्टी इझी होतात.
इझी होतं, खरं.
त्यांच्या मदतीने आम्ही तसे पुढे गेलो आणि त्या आनंद होता, पण त्याच्यात एक जबाबदारी होती की आपण काही चुकीचं नाही केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्व आपण करतो, त्याच्यात काही चूक नाही केली पाहिजे, एवढी काळजी घ्यायला लागली. कारण दुसरे रोल असतात, आपण चूक झाली तरी काही फरक नाही पडत, ह्याच्यात चूक नाही, कारण आपल्या पुढच्या जनरेशन, पुढच्या पिढीला कुठे काही रॉंग आपण शिकवलं नाही पाहिजे, नाही पाहिजे.
खरं. मेसेज गेला नाही पाहिजे.
हो
तृप्ती, बाबांचं खूप मोठं काम आहे, म्हणजे लेजेंडरी आहेत ते.
हो
कुठंतरी एक बॅक ऑफ the mind हे त्यांच्या नावाला कुठं धक्का नाही पोचला पाहिजे कुठलंही कॅरेक्टर करताना.
हो.
मग ते जपवणं, त्यांची ती इमेज जपवणं आणि स्वतःचं एक रिक्रिएट करून स्वतःचं ते लोकांपर्यंत, ते किती चॅलेंजिंग आणि तो स्ट्रगल काय आहे तुझा?
चॅलेंजिंग तर आहेच, कारण आपण इझिली आज आपण बोलून जातो नेपोटिझम, नेपोकिड आहे, हे आहे ते, पण ते खरं नाही आहे.
खरंय.
कारण मी पप्पांकडे गेले होते त्यावेळेला की मला सविताच्या वेळेला, कारण एक होतं रीमाताईंचा रोल होता, लेगसी आहे ती सविता दामोदर परांजपे, आणि पप्पांचं नाव आहे, ते सुद्धा लेगसी आहे.
खरंय.
तर ह्या दोन जबाबदाऱ्या माझ्यावर एवढ्या मोठ्या होत्या, त्याच्यामुळे मला अभ्यास खूप करायला लागला. मी अभ्यासाला घाबरत नाही तर, आणि कारण मला असं वाटतं कधी तुम्ही मेहनत केली तर त्याचं फळ तुम्हाला मिळणारच, असं शक्यच नाही की तुम्हाला नाही मिळणार.
<laughs> खरंय.
तर त्याच्यामुळे खूप मी जगलेच ते सगळं. आणि पप्पांकडे पण गेले होते, जेव्हा अभ्यास करून पप्पांकडे गेले होते की मला काहीतरी टिप द्या, की मला शि काय मी मी मला हे मी बरोबर करते की नाही मला सांगा.
बर.
तर त्यांनी मला नाही सांगितलं. म्हणजे आपण म्हणतो नेपोकिड की एवढे मोठ्या ॲक्टरची मुलगी आहे, त्यांनी त्यांच्याकडनं शिकली असेल, पण मी नाही शिकले. कारण त्यांनी मला तोंडावर सांगितलं की तू माझं नको बघूस, कारण माझं विजन, माझी आयडिया डोक्यात काहीतरी वेगळी आहे, तुमच्या डिरेक्टरची कसं विजन वेगळं आहे, तर त्याच्यात मी मध्ये नाही येणार.
आहे. खरंय.
तर तू त्यांचं ऐक, माझं नको ऐकू.
हम्म.
आणि तू आणि माझं त्यां ते गेल्यानंतरसुद्धा एक माझ्याबरोबर त्यांचं ॲडवाईस आहे की मला त्यांनी सांगितलं की तू प्रत्येक डिरेक्टरचं, प्रत्येक तुझ्या दिग्दर्शकाचंच ऐक, प्रत्येक रोल, मगच तुझा रोल, प्रत्येक रोल वेगळा दिसेल, अभिनय तुझा प्रत्येक वेगळा दिसेल.
दिस
नाही तर तू तेच तेच तृप्ती म्हणून काम करायला लागली, तू तसाच काम करायला लागशील, तेच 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 वाटेल.
खरं.
पण तू प्रत्येक दिग्दर्शकाचं ऐकत गेलीस तर तू त्यांच्याप्रमाणे, त्यांच्या विजनप्रमाणे काम करशील, मग त्याच्यात एक वेगळेपणा येईल. तर त्याच्यामुळे ते माझ्या डोक्यात होतं, तेवढं शिकवलं मला.
येईल, खरं.
नेपोटिझम लोकं म्हणतात, पण मला माझ्या वडिलांनी तेवढं शिकवलं आणि सांगितलं की तू तुझा अभ्यास कर, मला माहिती आहे तू रॉंग नाही जाणार.
हम्म.
पण त्यांनी बघितलं, माझा चित्रपट बघितला आणि त्यांनी सांगितलं, आवडलं त्याला, खूप छान, वा असे म्हणाले.
खरं.
आणि ते मला सगळ्यात मोठं कॉम्प्लिमेंट होतं. त्याच्यामुळे त्यांचं एक दडपण होतं, पण मला ती रिस्पॉन्सिबिलिटी असते, रोलची रिस्पॉन्सिबिलिटी असते, स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी असते की माझं स्वतः नाव खराब नाही झालं पाहिजे त्याच्यात.
हम्म. राईट.
तर ते इझी नाही आहे की वडिलां वडील मोठे असल्यामुळे तुम्हाला इझी होतो प्रवास, असं नाही आहे.
खरं.
ते अदर वे ॲक्च्युली ते जास्ती डिफिकल्ट होतं, कारण लोकं टपून बसली असतात की तुम्ही कुठे रॉंग जाता.
डेफिनेटली नाही. जाता, खरं.
तर ते आता तर सोशल मीडियामुळे तर किती झाले ते, तर ते वाटच बघून असतात की तुम्ही कुठे रॉंग जाता. हो, छोट्याचे छोट्या.
छोट्यातली छोटी गोष्ट.
तर त्याच्यामुळे मी फक्त माझं मेहनत करत राहिली आणि जे पप्पाने सांगितलं की माझ म्हणजे तू तुझं काम करत राहा, फळाची इच्छा नको करूस, तर ते माझं आहे.
हम्म.
आणि त्यांच्या इमेजला ठेच नाही पोचायला म्हणून मी एकच काम करू शकते की मी असे रोल नाही करावे ज्याच्यात माझं नाव खराब होईल.
खराब.
म्हणून मी चुझी आहे की मला मनातनं असं नाही वाटत की मला असे उगाचच हलके फुलके रोल नाही करायचे, म्हणून मी असे हेवी वजनदार रोल उचलते की ज्याच्यात मला तो भारदस्तपणा टिकवता येईल.
होच.
त्याच्यामुळे तो प्रवास माझा आहे आणि तो इझी नाही आहे, नेपो किड म्हणून तो इझी नाही आहे.
हम्म. डेफिनेटली. तो प्रत्येक कलाकृती, प्रत्येक रोल काहीतरी कॅरेक्टर काहीतरी देऊन जातं, शिकून देत जातं. येसुबाईंच्या भूमिकेने तुला काय शिकवलं किंवा देऊन गेली?
त्यांची शक्ती, मानसिक शक्ती, त्यांची भावनिक बुद्धिमत्ता, ह्या तीन गोष्टी मला मी खूप शिकले. कारण आत्ता आपण थोड्या छोट्या छोट्या गोष्टीला वीक होतो की आपण निर्णय घेऊ शकत नाही.
खरं.
तर त्यावेळेला त्यांनी मोठे मोठे निर्णय कसे घेतले होते आणि त्या निर्णयाच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले.
हम्म.
आपण एक निर्णय घेतो, नंतर विचार करतो आपण बरोबर केलं की नाही, मग परत पुढे जातो, परत पाठी जातो.
खरं.
त्यांनी घेतले निर्णय. असं म्हणतात ना की तुम्हाला एक त्याची प्राईस पे करायलाच लागते प्रत्येक निर्णयाच्या.
लागते.
काहीही चांगली गोष्ट एका प्राईस टॅगशिवाय येत नाही आपल्याकडे, तर ती प्राईस तुम्हाला पे करायलाच लागते.
येत नाही.
तर ती ते मी शिक शिकते की आता या ऐतिहासिक भूमिका करून करून मला शिकायला मिळत आहे.
लागते, खरं.
म्हणून मला दिग्पाल सरांबरोबर काम करायला आवडतं, कारण त्यांच्याकडनं मला खूप शिकायला मिळतं.
हम्म.
आणि नॉलेज हे कधी थांबत नाही.
नाही, खरं.
आपल्याला ते थांबलं म्हणजे तुमचं आयुष्य थांबलं. तर त्याचं मला तो प्रवास खूप आवडतो की एक रोल तर तुम्ही करता ते करताय, पण त्याच्याबरोबर तुम्ही शिकतासुद्धा आहे. ते शिकायला मला खूप आवडतं.
खरं. होय.
त्याच्यामुळे मला असं म्हणताय म्हणायचं आहे की तुम्ही आज आजच्या जनरेशननी ती शक्ती शिका. तुमचे जे निर्णय आहेत ते ते घेतले तरी त्याच्या पाठी खंबीरपणे उभे राहा.
ओके.
आज स्वराज्याच्या पाठी जिजाऊ आऊसाहेब, महाराणी येसुबाई त्या उभ्या राहिल्या प्रत्येक गोष्टी.
खरं.
म्हणजे त्यांचा प्रवास तुम्ही जीवन प्रवास बघितला तर किती संघर्ष आहे त्यांच्या प्रवासात.
खडतर पूर्ण.
लहानपणापासून त्यांनी राजकारणाच्या जे उतार चढाव त्यांनी बघितले आणि सहन केलेत.
पाय. खरं.
तर तसं तुम्ही तशी स्ट्रेंथ तुम्ही त्या तुमच्यामध्ये आणली तर तुमच्या आयुष्य खूप इझी होऊ शकतं असं मला वाटतं. तुमचे निर्णय तुम्हाला इझी पडतील.
खरं. नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा राव शिवरायांचा छावा?
शिवरायांचा छावा, छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट का बघावा हा ह्याचा प्रश्न येतच नाही, कारण एवढ्या मोठं व्यक्तिमत्व आहे ते. पण माझं असं म्हणणं आहे की आम्ही तुमच्यासमोर इतिहास घेऊन येतो आहे, तुम्हाला वाचायची गरज नाही तुम्हाला. आणि दिग्पाल सर जेव्हा चित्रपट बनवतात त्यावेळेला आम्ही जास्ती सिनेमॅटिक लिबर्टीज घेत नाही, जसा इतिहास आहे तसा मांडतो, सुंदर व्हिज्युअल व्हिज्युअली सुंदर मांडतो. तर तुम्ही फक्त चित्रपट बघायचा आहे आणि शिकायचं आहे त्याच्यातून, आणि एक मराठी माणूस म्हणून त्याच्यावर गर्व करायचा आहे. पण नक्की बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल चित्रपट, कारण स्टोरीसुद्धा खूप छान आहे, एंटरटेनिंग आहे. तर सोळा फेब्रुवारीला नक्की बघा.